जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषावरचं प्रेम करणं थांबवते तेव्हा तिच्या वागणुकीतून आणि मानसिकतेतून काही विशेष बदल दिसून येतात. यामध्ये नऊ महत्त्वाच्या गोष्टी दिसून येतात ज्या तिच्या मानस्थितीचा आणि भावना बदलाचा प्रत्यय देतात. ज्यामध्ये पहिली पायरी आहे की संवाद कमी होतो. ती त्या व्यक्तीशी बोलणं टाळते किंवा फार कमी बोलते. तिच्या संवादातून भावना कमी होऊन तटस्थता दिसून येते. दुसरी पायरी येते की ती तिच्या स्वतःच्या आयुष्यावर अधिक लक्ष केंद्रित करते. स्वतःचे छंद, काम, मित्रमैत्रिणी आणि इतर गोष्टींमध्ये ती अधिक गुंतते. यामध्ये तिसरी पायरी येते की पूर्वी ज्या गोष्टींसाठी ती काळजी करत होती, जसे की त्याचे आरोग्य, काम, त्याच्या भावना, त्यात तिचा रस कमी होतो. त्यानंतर चौथी पायरी अशी असते की त्यांच्या आवडीनिवडीत आणि पसंतीत बदल होतो. ती अशा गोष्टींमध्ये रस घेऊ लागते ज्या त्या नात्याशी संबंधित नसतात. पाचवी पायरी अशी असते की ती त्या व्यक्तीशी भावनिकदृष्ट्या जोडलेली राहत नाही. ज्या गोष्टी तिला आधी आनंद आणि दुःख देत होत्या त्याचा तिच्यावर परिणाम होत नाही. यामध्ये सातवी पायरी अशी असते की ती त्या नात्याशी, त्या व्यक्तीशी दैनंदिन आयुष्याबद्दल किंवा त्यांच्या निर्णयांबद्दल प्रश्न विचारणे बंद करते, ज्यामुळे तिच्या दूर जाण्याचा संकेत मिळतो. आणि मग आठवी पायरी अशी असते की ती शारीरिकदृष्ट्याही दूर राहण्याचा प्रयत्न करते. अगदी जवळीक टाकून स्वतःला स्वतंत्र ठेवते. आणि मग शेवटची आणि महत्त्वाची नववी पायरी म्हणजे काही वेळा ती थेट बोलून नात्यातील समस्यांची जाणीव करून देते आणि त्या नात्याचा अंत करण्याचा निर्णय घेते. या गोष्टी तिच्या वागणुकीतून स्पष्ट होतात. ती अशा प्रकारे वागते कारण तिच्या मनात त्या नात्याबद्दल उत्साह, प्रेम आणि जोडणी संपलेली असते. हा बदल हळूहळू होतो आणि मानसिकरित्या ती त्या नात्यातून बाहेर पडलेली असते. त्यामुळे तिने घेतलेला निर्णय अधिक दृढ होतो. अशा वेळी नात्याला वाचवायचे असेल तर दोघांनी एकत्र संवाद साधणे आणि एकमेकांना समजून घेणे महत्त्वाचे ठरते. धन्यवाद. अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बोल्ड मनोगत आणि फॉलो, लाईक, शेअर करा.